चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उमळवाड आरोग्य उपकेंद्र व ग्रामपंचायत टीबी मुक्त प्रमाणपत्राने सन्मानित. दानोळी प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत उमळवाड उपकेंद्र व ग्रामपंचायत उमळवाड टीबी मुक्त ग्रामपंचायत प्रमाणपत्राने माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, तहसीलदार अनिलकुमार केळकर, गट विकास अधिकारी नारायण घोलप, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर, दानोळी आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर AN Moghe यांचे मार्गदर्शन टीबी मुक्तीसाठी मोलाचे ठरले. या विशेष सत्कार सोहळ्याप्रसंगी उमळवाडच्या लोकनियुक्त सरपंच सौ छाया कर्वे, उपसरपंच सौ अलका कामांना, ग्राम विकास अधिकारी BL Jadhav, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, आरोग्य सहाय्यक दत्तात्रय खाडे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर रविराज दबडे, आरोग्य सेवक प्रकाश बुरुटे, आरोग्य सेविका सुवर्णा उबाळे, आशा स्वयंसेविका अश्विनी मगदुम, समृद्धी आवळे, संगीता नांद्रेकर, कांचन भवरे, राणी तिवडे आदींसह गावातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.